नमस्कार, सगळ्या पत्रकारांचं स्वागत. अगदी कमी वेळात म्हणजे आम्ही तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही इतक्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः सगळ्यांचे आभार. आता ह्या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी थोडं सांगणं असं आहे की ह्या जे रणरागिणी ताराराणी हे जे नाटक आहे त्याचा शुभारंभ एकोणीस तारीखला संध्याकाळी चार वाजता शिवाजी मंदिर नाट्यगृहामध्ये होणार आहे इथेच. रणरागिणी ताराराणी हे ॲक्च्युली ताराराणींच्या जीवनावरचं नाट्य आहे आणि त्याची टॅगलाईन आहे सत्तावीस वर्षाचा स्वातंत्र्य लढा. हा स्वातंत्र्य लढा जो होता त्याची संकल्पना ॲक्च्युली ह्या नाटकाची, नाटक व्हावं असं वाटत होतं ते म्हणजे या शिवाजी मंदिर स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत. मी सरांना म्हणतोय की आपण स्टेजवर यावं. त्याचबरोबर हे नाटक ज्यांनी लिहिलंय ते युवराज पाटील, त्यांनाही मी आमंत्रित करतो. ॲक्च्युली ह्याबद्दल काही वेळातच ब्रिगेडियर सुधीर सावंतही बोलतील आणि युवराज पाटील पण बोलतील आणि मी या नाटकाचा दिग्दर्शक विजय राणे मीही बोलेन. तत्पूर्वी आम्ही असं वाटतं की आम्हाला की आम्ही आहोत तिघही स्टेजवर थांबणार आहोत आणि ह्या नाटकातील ज्या प्रमुख भूमिका आहेत त्या आपल्यासमोर आणाव्यात, त्यांचं सादरीकरण करावं, त्यासाठी म्हणून मी त्या सगळ्यांना पाचारण पाचारण करतो. आपण या थोडक्यात आपण हा इंट्रोडक्शनचा कार्यक्रम आटपू आणि नंतर मग आपल्याशी सुसंवाद होईल. भूमिका करणारी तनिषा वर्दे. या नाटकात येसुबाईंची भूमिका करते कृष्णा राजशेखर. या नाटकात नाटकात जानकीबाईंची भूमिका करतायत सिद्धी घैसास. या नाटकात शंभूराजेंची भूमिका करतायत चेतन म्हस्के. या नाटकात राजाराम महाराजांची भूमिका करतायत अरुण पंदरकर.
या नाटकात संताजींची भूमिका करतायत उमेश ठाकूर, धनाजींची भूमिका करतायत ऋषिकेश शिंदे. या नाटकात औरंगजेबांची भूमिका करतायत सुनील गोडसे. जुल्फिकारांची भूमिका करतायत मुकुल देशमुख. झीनत मोहिका गद्रे. असद खान प्रसाद धोपट आणि गणोजी शिर्के नाईक. ही आणि इतरही आमची प्रमुख प्रमुख भूमिका करणारी पात्र आहेत. मी आपल्यासाठी म्हणून या प्रत्येक ज्या ताराराणींची भूमिका करणार आहेत त्यांना, येसुबाईंची भूमिका करणार आहेत त्यांना आणि जानकीबाईंची भूमिका करणार आहेत त्यांना काही डायलॉग आपल्यासाठी बोलायला मी विनंती करेन. ताराराणी.
गाडला. माणसाचं अस्तित्व हरपून घेणाऱ्या आणि अवघ्या हिंदुस्थानाला वेठीस धरणाऱ्या त्या पापी औरंग्याला याच मातीत गाडला. आता मराठी तट्टे उधळू देत पार झेलमच्या तटापल्ल्याड आणि या सळसळत्या धमन्यांमधून उठू दे सदैव एकच ललकार, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कृष्णा राजशेखर,
कोण म्हणतं पळून जा? आग्र्याच्या कैदेतून मोगली तख्तावर टाच रोवून झंझावाती मुसंड्या मारणाऱ्या शिवरायांना कुणी पळपुटे म्हटलं नाही. त्यांचा तो पराक्रम म्हणजे पातशहा औरंग्याच्या कानाखाली दिलेली सणसणीत चपराक होती.
जानकीबाई.
खंडोजी, उचित की अनुचित असा कुठलाही सारासार विचार न करता फक्त सात मावळ्यांनिशी शत्रूच्या गोटात बेधडक शिरणाऱ्या प्रतापराव गुजरांची लेक आहे मी. मागे पाऊल घेणं आमच्या रक्तात नाही.
एक आणखी कॅरेक्टर आहे याच्यामध्ये, खंडोजी बल्लाळ, तेजस भोर. तेजसने यावं स्टेजवर, मी जिथे उभा आहे तिथे तेजस इकडून ये. तेजस समोरून आलास तरी चालेल, ये इथे.
आम्ही मागे उभा थोडे फोटोसाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हा. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.